मनपा प्रियदर्शनी विद्यालयात प्रियदर्शनी विद्यार्थ्यांचे बचत बँक या नावाने विद्यार्थ्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. वीरांशी पखाले, ओरिशा पखाले, शौनक जीवनश्वाल, मयंक यादव, कार्तिक वनशेटे या विद्यार्थ्यांनी हे उद्घाटन केले आहे.
याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे ज्येष्ठ शिक्षिका शोभा पवार व डी मार्टचे मार्गदर्शक श्रद्धा जालना आणि मुख्याध्यापक संजीव सोनार हे होते. संजीव सोनार यांनी विद्यार्थ्यांना बचतीचे महत्त्व सांगितले आणि शाळेतील 330 विद्यार्थ्यांचे बँकेत खाते उघडले. सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक शनिवारी बँकेचा व्यवहार करीत विद्यार्थ्यांना पासबुक आणि पैसे काढण्यासाठी व भरण्यासाठी पावती पुस्तिका देण्यात येणार आहे. बँकेचा व्यवहार शाळेचे सहशिक्षक प्रकाश इंगळे व सूर्यमाला जाधव बघणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तेजस्विनी देसल, BR. Rathod, Manisha Nagarkar, Sangeeta Chaudhari यांनी यावेळी परिश्रम घेतले. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.